नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळून सुद्धा महायुती सरकारचा शपथविधी अजून पार पडलेला नाहीये. मुख्यमंत्री कोण होणार यावरच गेल्या चार दिवसापासून चर्चा सुरू आहे. भाजप आणि शिंदे गटात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पदावर वाद आहेत, त्यामुळेच सत्ता स्थापन लांबणीवर पडले अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. काहीही झालं तरी devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होतील हे निश्चित आहे. मग शपथविधीचा कार्यक्रम अडलाय कुठं याचा जेव्हा मागोवा घेतो तेव्हा चर्चेच्या केंद्रस्थानी एकच नाव येत आहे आणि ते म्हणजे eknath shinde. होय, मुख्यमंत्रीपद नाही तर गृहमंत्रीपद तरी द्या अशी मागणी एकनाथ शिंदेंनी अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीत केली असल्याचं आता बोललं जातंय. पण भाजपनं शिंदेंची ही मागणी फेटाळून लावल्यानं eknath shinde नाराज होऊन आपल्या मूळ गावी म्हणजे दरे इथं गेलेत असं म्हटलं जातंय. eknath shinde हे गृह खात्यावर अडून का बसलेत? भाजप सुद्धा एक वेळ उपमुख्यमंत्रीपद घ्या पण गृह खातं मिळणार नाही असं का सांगते? गृह खातं खरंच एवढं महत्वाचं आहे का? ते स्वतःकडे असावं असं प्रत्येक पक्षाला नेमकं का वाटतंय ते सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी पाहूयात की मुख्यमंत्री आणि गृह खात्याचा इतिहास नेमका काय राहिलाय. तर सगळ्यात आधी म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पहिल्यांदा महायुतीची सत्ता महाराष्ट्रात आली, तेव्हा शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि भाजपचे गोपीनाथ मुंडे गृहमंत्री झाले. पुढं एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन पर्यंत काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना राष्ट्रवादीचे छगन भुजबळ गृह खात्याचा कारभार सांभाळत होते. त्यानंतर सत्तावीस डिसेंबर दोन हजार तीन ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चार या कालावधीत सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना राष्ट्रवादीचे आर आर पाटील गृहमंत्री होते. पुढं दोन हजार चार मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून सत्तेत आली, तेव्हा मुख्यमंत्री पद विलासराव देशमुख यांच्याकडं तर राष्ट्रवादीच्या आर आर पाटलांकडं गृहमंत्रीपद होतं. पण सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर या दोघांनाही आपली पदं सोडावी लागली. दोन हजार आठ ते दोन हजार नऊ या कालावधीत काँग्रेसचे अशोक चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर राष्ट्रवादीचे जयंत पाटील गृहमंत्री होते. दोन हजार दहा ते चौदा या कालावधीत काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री तर राष्ट्रवादीचे आर आर पाटील गृहमंत्री होते. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये जेव्हा पहिल्यांदा भाजप आणि शिवसेनेचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झालं तेव्हा मात्र तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी गृह खातं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला न देता आपल्याकडेच ठेवलं. दोन हजार एकोणीसला राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देशमुख हे गृहमंत्री म्हणून काम पाहत होते. अनिल देशमुख यांच्यावर शंभर कोटींच्या वसुलीचे आरोप झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिलीप वळसे पाटील यांनी गृहमंत्री पदाची जबाबदारी सांभाळली. नंतर महायुती सरकार आलं, eknath shinde मुख्यमंत्री झाले तर devendra fadnavis गृहमंत्री झाले.
एकूणच काय तर मागच्या वीस ते पंचवीस वर्षाच्या राजकारणात मुख्यमंत्री एक आणि गृहमंत्री दुसऱ्या पक्षाचा असं चित्र बघायला मिळालं. आताही एकनाथ शिंदेची हीच मागणी आहे की मी मुख्यमंत्री असताना devendra fadnavis यांना गृहमंत्रीपद दिलं, आता devendra fadnavis मुख्यमंत्री असताना गृह खातं मला मिळावं ही एकनाथ शिंदेची मागणी चुकीची आहे असं म्हणता येणार नाही. मात्र पाच वर्ष सरकार सुरळीत चालवायचं असल्यास गृहमंत्रीपद दुसऱ्या पक्षाला देऊन जमणार नाही असं मतप्रवाह भाजपमध्ये असल्याचं समजतं. त्यामुळे अद्याप भाजपने शिंदे यांची गृह खात्याची मागणी मान्य केलेली दिसत नाहीये. आता प्रश्न पडतो की eknath shinde हे मुख्यमंत्री पदासाठी जास्त आडवे आले नाहीत, पण मग गृह खात्यासाठी का अडून बसलेत? तर याचं उत्तर अगदी साधं आणि सोपं आहे. गृह खातं हे राज्य मंत्रिमंडळातील दुसऱ्या क्रमांकाचं खातं आहे, त्याचं महत्व मोठं आहे. सत्ता राबवण्यासाठी गृह खातं अत्यंत महत्वाचं मानलं जातं. त्यामुळेच की काय सत्तेत आलेल्या प्रत्येक पक्षाला या खात्यावर त्यांचा वर्चस्व पाहिजे असं वाटत असतं. मुख्यमंत्री जरी तुमच्या पक्षाचा नसला तरी गृह खात्याच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रावर वचक ठेवू शकता. राजकीय भांडणांवेळी याचा उपयोग होतो. दबाव तंत्र आणि स्थानिक निवडणुकांमध्ये गृह खात्याचा उपयोग होत असल्याचं प्रत्येक वेळेस दिसून आलंय. गृह खातं हे एक प्रकारे काटेरी मुकुट आहे, त्याचा योग्य उपयोग झाला तर पक्षाला त्याचा फायदा होतो. आता उदाहरण द्यायचं झालं, आपण आर आर पाटील यांचं घेऊ शकतो. आर आर पाटील यांनी गृहमंत्री असताना केलेल्या निर्णयांचा फायदा सध्या राष्ट्रवादीला प्रत्येक निवडणुकीमध्ये झालाय. eknath shinde हे गृह खात्यासाठी अडून बसले त्याचं दुसरं कारण म्हणजे स्वतंत्र निर्णय घेता यावेत. एकीकडे devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होतील हे जवळपास ठरलेलं आहे, तर दुसरीकडे ajit pawar अर्थ खातं सोडायला तयार नाहीत. अशा वेळी आपलं राजकीय वजन कायम ठेवण्यासाठी आणि स्वतंत्र निर्णय घेता यावेत यासाठी शिंदेंना एखाद्या प्रभावी खात्याची गरज आहे. अन्य कोणतेही खातं स्वीकारलं तर eknath shinde यांना आपल्या खात्यानं घेतलेल्या निर्णयाच्या अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांवर अवलंबून राहावं लागणार आहे. त्यामुळं eknath shinde हे सध्या गृह खात्याच्या मागणीवर अडून बसल्याचं सांगितलं जातंय. eknath shinde गृह खात्यासाठी अडून बसले त्याचं तिसरं कारण असू शकतं ते म्हणजे सरकारवर आणि भाजपवर थोडाफार का होईना होल्ड ठेवणं. भाजप हा आपल्याच मित्र पक्षाला संपवतो हा इतिहास आहे. देशभरात त्याची अनेक उदाहरणं सुद्धा आहेत. त्याचंच यंदाच्या विधानसभेत भाजपला तब्बल एकशे बत्तीस जागा मिळाल्यानं एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर संपली आहे. जसं बघितलं तर सत्ता स्थापनेत भाजपला शिंदेची गरज सुद्धा नाहीये. थोडक्यात काय तर शिंदेचं महत्व आधीसारखं राहिलेलं नाहीये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे आणि एकनाथ शिंदेंना याची पूर्णपणे जाणीव सुद्धा आहे. अशा वेळी आपला पक्ष तरी किमान शाबूत राहावा, आपली माणसं भाजपमध्ये भविष्यात जाऊ नयेत यासाठी सरकारवर वचक असणारं गृह खातं आपल्याकडं असावं अशी इच्छा एकनाथ शिंदेची असू शकते.
गृह खात्याच्या माध्यमातून राज्यात कुठं काय चाललंय, कोणता नेता काय करतोय यावर त्यांना नजर ठेवता येईल. म्हणूनच एकनाथ शिंदेंनी गृहमंत्री पदासाठी जोर लावलाय. त्यासाठीच जर गृह खातं मिळालं तरच मी उपमुख्यमंत्री पद स्वीकारेन अशी अट एकनाथ शिंदेंनी समोर केल्याचं आता बोललं जात आहे. शिंदे यांची हीच अट भाजपसाठी आता डोकेदुखी ठरत असल्याचं आता बोललं जात आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? भाजप एकनाथ शिंदेना गृह खातं देईल का, की त्यांची उपमुख्यमंत्री पदावर बोळवण करण्यात येईल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.